नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो अपडेट अशी आहे की मित्रांनो या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार नाही व तसेच या महिलांना या योजनेचा लाभही घेता येणार नाही. तर चला तर मित्रांनो, कोणत्या बहिणींना योजनेचा लाभ मिळणार नाही हे याविषयी आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की 2.5 लाखावर उत्पन्न असणाऱ्या बहिणींना मिळणार नाहीत पैसे. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार नाहीत, मात्र ज्या महिलांच्या वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या वर असूनही त्यांना लाभ मिळाला असल्यास अशा महिलांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की 2.5 लाखांच्या वर असूनही उत्पन्न त्या अशा महिलांना याचा लाभ आता यापुढे मिळणार नाही. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी जालन्यातील कार्यक्रमात बोलताना स्पष्ट केले. जालना येथे राष्ट्रवादी पक्षाच्या जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी अजित पवार बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जालन्याचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, मनोज कायंदे, विक्रम काळे, सतीश चव्हाण यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की विरोधकांनी सत्ता आल्यानंतर लाडक्या बहिणींचे पैसे मिळणार नाहीत असे कांगवा केला होता, परंतु आम्ही वचनपूर्ती करणार आहोत की या योजनेत झालेल्या त्रुटी दूर केल्या जातील. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या खाली आहे अशाच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या योजनेत काही नोकरी करणाऱ्या व आयकर भरणाऱ्या महिला लाभ घेत असल्यास त्याबाबतची त्रुटी दूर करून खऱ्या लाभार्थ्यापर्यंत लाभ पोहोचविणार असल्याचेही उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितले. ते म्हणाले की लाडकी बहीण योजनेसाठी 3700 कोटींचाही धनादेश व महिला व बालकल्याण विभागाला दिला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचे पैसे 26 जानेवारीपर्यंतच्या बहिणींच्या खात्यात जमा होतील. तर मित्रांनो, खाली पाहू शकता तुम्ही की यामध्ये त्या महिलांनी याचा लाभ घेऊ नये. तर यामध्ये काय आहे की ज्या महिलांचे उत्पन्न महिना 20 ते 21 हजारापेक्षा अधिक आहे त्या महिलांनी स्वतःहून लाडकी बहीण योजनेच्या लाभाची गरज नाही असे जाहीर केले पाहिजे, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कोणत्या महिलांना याचा लाभ घेता येईल आणि कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही याविषयी एक महत्त्वाची अशी एक अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.